नमस्कार, मी बबलू मिर्झा, संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग कल्याण संघटना व तसेच सामाजिक कार्यकर्ता. मी गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्य करत असून नाशिक शहरातील मुंबई नाका परिसर येथील दीपाली नगर येथे असलेल्या श्रीजी सेंटर संदर्भात आमच्या संस्थेकडे तक्रार प्राप्त झालेली आहे आणि या तक्रारीमध्ये जर अ, काही फ्लॅटधारकांनी आमच्याकडे तक्रार केलेली आहे आणि त्या तक्रारीमध्ये त्यांनी गेल्या अ, पाच वर्षांपासून ते अ, नाशिक पोलीस आयुक्तालय असेल, अ, स दु जिल्हा सहकार निबंधक असेल, नाशिक महानगरपालिका नगररचना विभाग असेल, या सर्व ठिकाणी ते पाठपुरावा करत असून त्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय अद्याप मिळालेला त्यांच्या कागदपत्रावरून मला दिसतंय. आम्ही सुद्धा स्वतः या ठिकाणी या याबाबत अ, माननीय जिल्हा निबंधक तसेच तालुका निबंधक, तत्कालीन तालुका निबंधक यांची भेट घेतली होती आणि या संदर्भात त्यांच्या ही बाब निदर्शनास आणून दिली की अतिशय त्या ज्या फ्लॅट अ, विकासकाने तिथे जे फ्लॅटधारकांना क्लब हाऊस म्हणून दिलेला आहे त्या जागेचा क्लब हाऊस म्हणून वापर होताना दिसत नाही. या संदर्भात आम्ही लेखी तक्रारी केलेल्या आहेत, पाठपुरावा केलेला आहे आणि जर आता जर हे- आता हे याची हे जी सीमा आहे ती सीमा इथे मला वाटतं संपलेली आहे. कुठेतरी एखाद्या एका एखाद्या गोष्टीला मर्यादा असतात आणि त्या मर्यादा ओलांडण्यात आता एक या काही फ्लॅटधारक तक्रारीनुसार मी सहकार पणन आयुक्त माननीय पुणे यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करणार आहोत आणि नगररचना विभाग हे कोणत्याही प्रकारे दाद देत नसून या संदर्भात नगर सचिव विभाग यांच्याकडे पाठपुरावा करण्यात येईल महाराष्ट्र शासन. या सर संदर्भात मी सहकार निबंधक कार्यालय यांना पुन्हा एकदा मागणी, आव्हान, विनंती करू इच्छितो की आपण ये- येणाऱ्या येत्या पंधरा दिवसामध्ये श्रीजी सेंट्रम क्लब हाऊस येथील म्हणून दिलेल्या जागेचा वापर क्लब हाऊस म्हणूनच करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.